जोना खूप उदास झाला. तो दगड उंच फेकू शकत नव्हता.
विहान. हाय, गुड मॉर्निंग. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सो बरेच दिवस झाले, 2-3 दिवस झाले ब्लॉग टाकलेच नाहीत, गॅपच पडला. आणि कालपासून थोडी थोडी विहानला सर्दी पण आहे आणि मग मला बोरणांची तयारी वगैरे करायची होती त्याच्या, पण कसं मध्ये घरी कोणीच नसल्यामुळे मला ते करता पण आलं नाही आणि त्याला कुठं घेऊन जायचं म्हणजे ते काही घेणं पण होत नाही. सो आज करायचा असा विचार आहे, तर त्याचं थोडंसं साहित्य वगैरे आणायचं आहे, पतंग वगैरे आणि जे काही लागतं ते. सो त्यासाठीच आता आम्ही बाहेर चाललो आहे. विहानला सर्दी आहे म्हणून आम्ही त्याला थोडंसं घरीच ठेवून जातो. पटकन जे काय लागतं ते घेऊन येते आणि मग बाकीची तयारी करता येतं. So stay tune. आणि आम्ही बाहेर जाणार म्हणून विहान मला ड्रेस वगैरे आणून देतोय की त्याला स्वतःला पण तयार कर म्हणून. त्याला असं वाटलं की आम्ही पण त्याला घेऊन चाललोय, पण स्टील आम्ही त्याला आता घेऊन नाही जाणार कारण जाम सर्दी आहे. वाऱ्यामध्ये गेला तर परत ती आणखी वाढेल, मग त्याच्यासाठी म्हटलं की नको बघा ना असं होतं. खूप म्हणजे खूप अचानकच सर्दी झाली त्याला, एवढं बाहेर पण नव्हतं घेऊन गेलेली मी. माहीत नाही होईल कमी, ओव्यानं वगैरे शेकलेलं आहे. स्वतः त्याला काही घेऊन जाणं नाही, कारण घेऊन गेलं की मग खूप टाइमपास होतो, मग ते काही घेणं पण होत नाही आठवणीने. सो त्याला इथंच ठेवून जातो आम्ही त्याच्या काकाकडे. काकानी तो मस्त मजा करत बसतात मग. हो ना पिलू? बाय बाय करा आता सगळ्यांना. बाय बाय. हाय कर, हाय कर, हाय. हो हो, चला हाय कर. हां हाय. आता आम्ही जातो म्हण. हां, तू काकांसोबत थांब. हां हां, सँडल नको बघू, तुला नाही घेऊन जाणार आहे मी. हां, इथंच थांबा तू. डान्स करून जरा दाखव मला. लकडी की काठी, काठी पे घोडा, घोडे की दुम पे मारा हथौड़ा, दौडा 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 दौडा. हे इथं बघ, खालती दिसायला लागलं. बघ तिथे आहे. त्या साईडला पण आहे. चला, झालेलं आहे आमची डिमार्टची खरेदी. आता आम्ही निघतो घरी, कारण विहान वाट बघत बसलेला असेल. त्याला खूप दिवसाने असं एकटं सोडून आले मी. आलोय, बराच वेळ झाला येऊन, जेवण वगैरे केलं. आणि हे इथं vihaanche bornhan असं आम्ही आता नेलपेंटने ह्या कार्डशीट पेपरवर लिहिणार आहोत. आणि त्यानंतर मग इथं हे छोटे छोटे पतंग आणलेत. एक मोठा पतंग आहे आणि हळदी कुंकवाचं पण करायचं ठरलंय, त्यामुळे हे वाण देण्यासाठी मग हे घेऊन आले प्लेट आणि हे करंडे आहेत हळदी कुंकूचे. आणि बाकी मग सगळं चॉकलेट्स वगैरे घेऊन आलेली आहे. आता बघतो थोड्या वेळानं डेकोरेशन करतो थोडंसं साधं सिम्पल. मी ह्यांना साबण ठेवला इथं.
काय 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 लागलं पायाला म्हणजे पिलूच्या? हां, काढलं घे बघू. हां, हे आपण पायाला लागलंय बघते. काय करायला लागलास?
नको, पहिला उंच घेऊन
बरं वाटतंय का आता? विहान हाय कर सगळ्यांना. विहू हाय.
मी करून
चला आता तू काय करतोस? सगळं पसरून ठेवलेलं आहे आता हे बिस्किट वगैरे. खेळ याच्या बरोबर. हां, नेम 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 कर. हां हां हां, एक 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 उचल. इथं आता बोरन्हाणचं थोडंसं डेकोरेशन चालू आहे. माळा वगैरे आहेत त्या घरच्या ह्याच्यामध्येच थोडंसं डेकोरेशन करून घेतो आम्ही आता. आणि तो विहान काय ओढतोय, तो काय ठेवणार नाही आहे आता हे. मी काय म्हणते बाबूला ना
राहू दे आता. तो काढून तो
तुला हॅलो.
तो काढून हे लावू. मी लावून
त्याच्यात लावलं खाली.
दोन आहे.
तू त्याच्या खाली एक आहे त्याच्याच
आणि नको.
लावलं
आणि तू बसेल आणि घेतो.
हो, तुम्ही
नको का? तू नको.
तो बी आणि तो बी खालती बसला बसणार.
कापू का?
हे सगळं मी काढून ठेवलं आणि विहान नुसता घेत आहे. बाबा नाही घ्यायचं बाहेर ठेवते. सगळा पसारा करून ठेवलाय मी. आता हे सगळं मला खालती मांडायचं आहे, सगळं व्यवस्थित डेकोरेशन करायचं आहे. आणि हे विहान काय करायला येत नाही बघा. ते ह्याला खालती सापडलं चॉकलेट, ह्याच्यापासून हे खूप मला सांभाळावं लागणार आहे.
डेकोरेशन रेडी आहे.
आणि खालती हे करायचं आहे ना अजून बाकी, अजून आम्ही तयार व्हायचे बाकी आहोत सगळे. विहानला अगोदर तयार करते आणि त्याला खालती सोडून येते.
साधं सिंपल डेकोरेशन केलेलं आहे.
खरंच व्हिडिओ करायला बघू होते की कोणता
आमचे साहेब तयार होते तिथं. दोन दोन माणसं लागतात तयार करायला
साहेबांचं आणि दोन दोन आणि मोबाईल एक तिकडे ठेवलाय तो.
साहेबांना.
हो, आता इथं विहानला ड्रेस घातलेला आहे. आता बघू हलव्याचे दागिने घालून घेते की नाही. मेन म्हणजे हे टेन्शन आहे आम्हाला. विहान बघू, कारण इथं काल डेकोरेशन जे केलेलं आहे ना ते काहीच ठेवत नाही आणि सकाळपासून झोपायलाही बघत नाही आहे. सो आता त्याला थोडंसं बाहेर पाठवतो आणि मग हे राहिलेलं खालचं सगळं डेकोरेशन आम्ही करून घेतो आता पटकन आणि मग मी रेडी होते.
इकडे काढू नकोस.
चला बाबू, जावा तुम्ही थोडा वेळ बाहेर, आता आम्ही पटकन आवरून घेतो.
असं हे पिशवीत भरून ठेवतो सगळं.
आम्ही सगळं आवरतो हे आता पटकन आणि आम्ही रेडी होतो.
ये.
फिर जा बा काकांसोबत.
कुठे गेलं? खालीच गेलं. थोडंसंच फोड, थोडंसंच फोडायचं.
मिक्स करावं लागलं आता थोडंसं. अजून चिरमुरे आहेत ना रे, बुट्टी पण दिसली आणखी
आहेत ना आणलेलं. चॉकलेट अजून काढ.
सगळी तयारी झालेली आहे. सो इथं मी पण तयार झालेली आहे. विहान झोपलेला आहे, तर त्याला थोडंसं उठवते आणि बाकी सगळं आवरलेलंच आहे, फ्रेश करते आणि मग आम्ही त्याचं बोरन्हाण आणि हळदी कुंकू मग चालू करतो. विहान उदा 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 उदा, चल चल, आपल्याला फिरायला जायचं आहे. चला आम्ही चाललो बघ, तू झोपणार, आम्ही चाललो फिरायला.
Bye bye.
आलेली सोनू माझ्या. हे बघ, अगं लढायचं नाही बघ काय काय केलंय.
बाय बाय. हे बघ.
हे बघ, तू झोपलास आणि आम्ही हे सगळं केलं. आलेले त्याला खूप झोप आहे. हे बघ, इथं बघ, काय चॉकी द्यावं त्याला, चॉकी द्या, मोती बघून चॉकी द्या त्याच्यातली एक. अगं ह्याला एक चॉकी दे. की बघ काय काय आहे, काय काय आहे ना सोनू. हो हे बघ, चॉकी दे त्याच्यातले.
ठीक आहे.
कोणती पाहिजे देतो पण घे बाबू चक्की नको चक्की हे घे चक्की. हो ते बघ दीदी ते दाखवते तुला मी. तिथं तोपर्यंत आम्ही थोडंसं आमचं फोटोशूट करून घेतो. विहानला थोडंसं कार्टून वगैरे काहीतरी दाखवून बघू, कारण त्याला बरोबर ओळखतोय तो, फोटो काढायला तयारच होत नाही. काढा फोटो.
हे कर.
वा, आंब्याच्या झाडावर किती आंबे आहेत. मला एक मिळाला असता तर झालं असतं.
<laughs> तिलगुल तिलगुल घ्या, गोल गोल बोला म्हणायचे हा सगळ्यांना.
हा कोण आहे? अरे हा तर तो जाड्या जोमोन. तू इथे कसा?
ठीक आहे.
हा तर कदाचित चालू पण नाही शकणार.
तिलगुल घ्या, गोल गोल बोला करायचं हा.
मित्रांनो, तुम्ही मला एक आंबा देऊ शकता का? एक आंबा हवा आहे. जर तुला हवा असेल तर तू स्वतः का नाही तोडून घेत? बिचारा जोमोन खूप उदास झाला. तो दगड उंच फेकू
करा या.
जवळ म्हणते तुम्हाला पहिलं तर बसा ना, त्यांनी घेतलंय त्यांच्या मम्मीने तर.
हा बस, हे बघ हे बघ हे बघ. हो श्याम देव पप्पा करायचा हा बस. दादा ये रे इकडे तू पण.
त्याला काहीतरी द्या हातामध्ये.
तो दादा पण येतोय.
आता आमचा शेवट आहे यावर्षी 5 वर्षाचा, तो होईल 5 वर्षाचा.
हा वार येतात त्या आरतीमध्ये.
हा झाला त्याचा बरोबर.
तांदूळ द्या मग ते वाटेल.
मंगळवारी झाला, नाही शुक्रवारी झाला. बसलाय बाई काना.
दे मग. बिस्किट खाणार बिस्किट. या.
अरे पडन बाळ.
छान आहे बाबू.
बसलं शांत.
हा.
अरे बाप्पा.
हलवतोय.
बाई.
घ्या. देते नाही
दे मला ते.
तो दीदी दीदी आली.
काय गो? काय काय त्याच्याकडे बघ बघ जरा, तो कसा बसलाय. हा?
आमचं नाव जास्त माणसं बघूनच रडली.
होय, तिला रडायलाच आलं ते. सवय नसते ना हो.
भाभी ने बनाए की नहीं बोलना का नहीं करती भाभी.
कोणते आले का त्यांच्यातल्या?
बेचारा टीका निकले तनिक कह दे टीका तनिक कह दे.
बाबू बस तिथेच.
बसा बसा बसा.
हाँ.
दोघांनी टाका. वर नको बघू बाळा, मागच टाका ना द्यायच्या त्याच्या डोळ्यात त्याच्या जाऊ दे.
मी
पाच टाकायचे.
नाही.
पाच वेळा का?
जेवण नाही ना.
बाबा आलाय. हा.
हम तो बहुत पैगरा भाई हाँ,
आता
आता कोणी
अपनी बारी नहीं.
जी.
तिकडून जास्त बरं ते सगळं वरचं पण
काय घ्यायचं काय घ्यायचं?
हाँ, हाँ, औसा करके हाँ खाए
आपलं
ए, तू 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 टाक, तू टाकते तुझ्या फ्रेंडला.
ते मग
हाँ.
त्याच झाडाच्या खाली.
त्याच्यात हे वाले मिळते.
हा, ये
त्याला बेळ गोळा करून झालं.
जाऊ दे, बसले ते.
विहान विहान खाशील ते नको बा विहान.
काय घेता? नाही खात, खेळतोय आपलं.
टाकलं की ऐकतं लगेच.
हा
हाँ, खूप खेळ.
हा, झालं आता.
घ्या आता त्याला.
चला की हा मी हळदी कुंकू
जाऊ दे, खेळू दे त्याला. काय? हा, लावले लावले. हा, मी लावले टीव्हीला त्यांनी. काय? हं? पुढे आहे का?
झालेलं आहे हळदी कुंकू. आणि मग सगळ्यांचा असा व्हिडिओ नाही केला, कारण मग सगळे यूट्यूबवर टाकायचं म्हटल्यावर कोणी कम्फर्टेबल पण नसतात ना. आणि मोस्ट ऑफ म्हटलं की नको जाऊ दे, कशाला मग सगळ्यांचं असं हे करून टाकायचं, म्हणून मग मी हळदी कुंकूचा वगैरे असं काही व्हिडिओ केला नाही आहे.
काय म्हणतो? बोल.
नॉर्मल फक्त बोरन्हाणचा केलेला आहे. आणि आता इथं विहान खेळत बसलेला आहे. हळदी कुंकू पण मस्त झालेलं आहे. आता हे सगळं थोडंसं आवरायचं आहे. आणि इथं विहान बसलेला आहे खेळत बोरणं. आणि सगळ्यांसाठी थोडंसं वेपर्स आणि हे होतं, तर ते वगैरे सगळं दिलेलं आहे. आता थोडंसं आता हे सगळं आवरतो आम्ही आता.
ए.
विहान बास झालं, सोड.
विहान आता इथं काका आणि हे आवरायला लागलेत सगळं. मी पण म्हणजे आवरतच आहे. आता जेवढा करायला खूप वेळ लागतो <laughs> विहानमुळे का, म्हणजे विहानला द्यायचे नाहीत म्हणून आता तुम्ही खावा.
विहानमुळे आम्हाला तरी चॉकलेट खायला मिळेल. मी 5 स्टार खाणार मी आता.
5 स्टार खाणार, बापरे. आणि काकाला कोणते देणार? विहान दे काकांना वगैरे चॉकलेट दे बा.
हे बघ बाबा, बाबा केवढे चॉकलेट मिळाले तुझ्यामुळे.
एवढी झोप आलेली ना त्याला, तरी त्यानं म्हणजे बऱ्यापैकी गप्प बसला. मला वाटलं की काय करायला देतोय की नाही काय माहीत, पण हसला नाही ना एवढा, असा गप्प खेळत होता विहान. हा काय केलं आम्ही तुझ्या बोरन्हाण? मागच्या वेळेला केलं होतं तेव्हा तो खूप छोटा होता, त्यावेळी एवढं त्याला काही समजत नव्हतं. सो आता बऱ्यापैकी समजतंय. मला वाटलं आता झोपेतून अर्धवट उठवलं म्हणजे खूप रडणार तो, पण नाही रडला. बाबू विहान, हे कशामधलं होतं काय माहीत, कशामध्ये काही खायचंच आहे वाटतंय काहीतरी. हां खायचंच आहे काहीतरी. पिलू
हो.
टोकं झाडूया, तोंडात काहीतरी घालेल मग खूप लक्ष द्यावं लागायला लागलंय.
ते तांदूळ आधीच नकोस ना.
बाबू थांब, भर बाळा ते सगळं. हां फुले भर. हां विहान बघा कसं भरतोय सगळं. फुले फुले फक्त भर. हा हां गुड बॉय, फक्त फुले फुले भर. स्वतःच हे करतोय का? हां टाकून घे बाळा स्वतःच. टाकायचे का आणखी? आणखी टाकायचे का? हां टाक टाक टाक. टाक टाक टाक. डान्स कर जरा, डान्स कर. कसा करतो तू डान्स? ढिंचक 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 ढिंचक. <laughs> त्याला पण गोळा करता का? गोळा करा त्याला पण त्याच्यामध्ये. बुश विहान,
वाव, किती चिरमुरे आहेत पिल्लू.
अरे त्यांनी गोळा करायला लागले तर तू विहान टाका लागलास.
अरे अरे अरे.
टाकलं ना.
हा हा पिलू उचला, त्याच्या सकट उचला, पडू दे.
उचला.
बोरन्हाण आणि हळदी कुंकू दोन्ही छान झालेलं आहे. आणि आता सगळं डेकोरेशन पण सगळं काढलेलं आहे.
तिकडे कॅमेरा
आणि हे करताना आणखी एक कोणतरी हवं, काय होतं ना व्हिडिओ करण्यासाठी, म्हणजे आता मी इकडं हळदी कुंकू वगैरे लावेस तोपर्यंत हे सगळं खायसाठी वगैरे तिकडं प्लेटमध्ये वगैरे ठेवत होते.
मोबाईलच्या खाली गेलं, मोबाईलच्या खाली गेलं.
आणि मग का विहानला त्याचे काका वगैरे बघत होते आणि त्यामुळे ते व्हिडिओ त्यावेळेचा असं म्हणजे करण्यातच नाही आला. आणि बरंच म्हणजे सगळे कोणी कम्फर्टेबल असतात न असतात, त्यामुळे मग मी पण एवढं लक्ष दिलं नाही. मेन म्हणजे व्हिडिओपेक्षा ते हळदी कुंकू छान होणं हे महत्त्वाचं होतं. सो आणि तो खूप गडबड पण होत होती, त्यामुळे मग तेवढं सगळं माझ्या लक्षात पण नाही आलं. सो त्या असू दे, एवढं काय नाही, पण मेन म्हणजे हळदी कुंकू आणि विहानचं बोरन्हाण खूप छान झालं, ह्यातच सगळं आहे. सो आता मी हा ब्लॉग इथंच एंड करते. मला थोडंसं चेंज वगैरे करते आणि थोडंसं जेवण पण बनवायचं आहे. सो आपण नेक्स्ट एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.